मुख्यमंत्री राज्याचा सर्वेसर्वा असतो, मंत्रिमंडळाचा सर्वेसर्वा असतो, त्यामुळे प्रत्येक फाईल मुख्यमंत्र्यांच्या नजरेतून जातेच असं गृहीत धरलं जातं. पण अनेक विभाग असे असतात की त्या त्या विभागाची फाईल जी आहे ते मंत्री पास करतात, मंजूर करतात आणि मुख्यमंत्र्यांची एक मूक संमती असते. पण आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या विभागाची मोठी फाईल ही मुख्यमंत्री कार्यालयातून म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या नजरेतून गेल्याशिवाय मंजूर होणार नाही, अशा प्रकारच्या बातम्या आहेत. गेल्या काही दिवसात Eknath Shinde यांच्या पक्षामध्ये अनेक प्रवेश होत आहेत, वेगळ्या वेगळ्या पक्षातून लोक येत आहेत, uddhav thackeray यांच्या गटातून लोक येत आहेत आणि त्यांना निधीचं वाटप केलं जात आहे. त्यामुळे त्यांचा ओढा Eknath Shinde यांच्याकडे आहे असा एक प्रवाह आहे. नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत, 3-4 महिन्यात या निवडणुका कधीही लागतील अशा प्रकारची परिस्थिती आहे. अशामध्ये भाजप आणि मुख्यमंत्री Eknath Shinde, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना Eknath Shinde यांच्यामध्ये काय संबंध आहेत, ते तणावाचे झालेत का, अशा चर्चा माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी प्रवीण पुरव ज्येष्ठ पत्रकार आहेत. प्रवीणजी, आत्ताच्या परिस्थितीला म्हणजे Eknath Shinde आणि देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री शिंदे होते आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होते, एक चांगलं वातावरण होतं असं म्हटलं जायचं. आता ते वातावरण टिकून आहे असं वाटतं?
ज्याप्रमाणे Eknath Shinde यांचा गट आणि त्यांचे मंत्री ज्या पद्धतीने काम करतात सरकारमध्ये, या सरकारमध्ये काम करत असताना अतिशय जलद गतीने निर्णय घ्यायचे, निर्णय चुकीच्या पद्धतीने घेतले तरी ते लावून धरायचे, त्यामुळे सरकारची छबी सातत्याने बिघडत होती. ही छबी बिघडत असल्यामुळे मुख्यमंत्र्यांची छबी, अर्थातच मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख आहेत, ही मुख्यमंत्री हा सरकारचे प्रमुख म्हणून त्यांची छबी बिघडत होती, त्यांना खूप मोठ्या प्रमाणात टीकेला तोंड द्यावं लागत होतं. आताच झालेल्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये ज्या पद्धतीने Eknath शिंदेच्या मंत्र्यांवरती ज्या टीका झाल्या, ज्या काही आरोप झाले, त्या आरोपामुळे सरकारची छबी बिघडली आणि या बिघडलेल्या छबीमध्येही जर परिस्थिती तशीच राहिली तर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीवर त्याचा आपला परिणाम होऊ शकतो हे लक्षात घेता आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये Eknath शिंदेच्या शिवसेनेला आपल्या पुढे जाता जाता देऊ नये याकरिता रोखणं हे प्रामुख्याने मुख्यमंत्र्यांचं काम होतं आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच्यासाठीच Eknath शिंदेकडे जाणाऱ्या ज्या महत्त्वाच्या फाईल ज्या आहेत नगरविकास खात्याच्या, त्या आपल्या नजरेखालून गेल्याशिवाय त्या पुढे जाणार नाहीत अशा पद्धतीने निर्णय घेतलेला आहे. आपल्याला ठाऊक असेल की उपमुख्यमंत्री अजित पवार हे अर्थमंत्री असताना त्यांनीही या संदर्भात असा निर्णय घेतला होता की त्यांच्याच मंत्र्यांना, त्यांच्या आमदारांना अधिकतर फाईल जायच्या, अधिकतर निधी जायचा. याची तक्रार झाल्यानंतर या तक्रारीच्या अनुषंगाने पुढे असं झालं की मुख्यमंत्र्यांनी त्यांना अटकाव घातला आणि कुठलीही अर्थ विभागाची फाईल ही आपली नजर, आपली सिग्नेचर झाल्याशिवाय, आपली स्वाक्षरी झाल्याशिवाय ती पुढे जाणार असा निर्णय घेतला होता आणि त्यामुळे अजित पवारांना त्यावेळेला रोखलं गेलं. तशाच पद्धतीने आता हे उपमुख्यमंत्री जे आहेत Eknath Shinde, हे जर सातत्याने असे निर्णय घेत राहिले नगरविकासच्या माध्यमातून तर येणाऱ्या महानगरपालिकांच्या किंवा स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुकांमध्ये तो पक्ष आणखी जोरकस आपल्या पुढे जाईल अशी भीती मुख्यमंत्र्यांना असल्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये Eknath Shinde
पण मग असा दुरावा निर्माण झाला असं म्हणायचं?
100% या दोन पक्षांमध्ये प्रामुख्यानं ह्या उपमुख्यमंत्र्यांनी जेव्हा ते मुख्यमंत्री असताना आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असताना ही परिस्थिती अशी निर्माण नव्हती, कारण सत्ता सरळ चालू होती आणि असं काही स्पर्धेमध्ये वाव नव्हता. पण ज्यावेळेला मोठ्या प्रमाणावर निवडणुकीमध्ये ज्या निर्णयामध्ये भारतीय जनता पक्षाला ज्या पद्धतीने मतं मिळाले, ज्या पद्धतीने त्यांचे आमदार निवडून आले, ती स्ट्रेंथ पाहता जो आपल्याला अधिकार असला पाहिजे भारतीय जनता पक्षाला तो घेण्याचा प्रयत्न Eknath शिंदेकडून होऊ लागला होता आणि तो होऊ लागल्यापासून भारतीय जनता पक्षाचे मंत्री आणि Eknath शिंदेचे मंत्री यांच्यामध्ये पण दुरावा निर्माण झाला होता. एकमेकाला जाब विचारत होते, तुम्ही आमच्या प्रश्नाचे तुम्ही उत्तरं काय देता किंवा आमचा फंड तुम्ही कशाला वापरता. ही दुरावा निर्माण झाल्याची लक्षणं आपण अधिवेशनामध्ये पण पाहिली आणि या दुरावा झाल्याची लक्षणं पाहिल्यानंतर भारतीय जनता पक्षाला हा फटका बसू शकते हे मुख्यमंत्र्यांना कळलं आणि तेव्हापासून हा दुरावा कसा स्पष्टपणे पुढे दिसू लागला आणि त्याच्यातूनच ही फाईलवर नजर ठेवण्याचं काम सुरू झालेलं
पण आता अजितदादा सुद्धा उपमुख्यमंत्री आहेत, Eknath Shinde उपमुख्यमंत्री आहेत, या तिघांमध्ये कॉर्डिनेशन कसं आहे?
आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यातले ट्युनिंग जे आहे ते आता सध्या व्यवस्थित आहे, कारण ते अर्थमंत्री
आधी तर Eknath Shinde आणि फडणवीस म्हणायचे आमचं ट्युनिंग खूप छान आहे,
नाही, आता तसं वाटत नाहीये. ज्या पद्धतीने ते निर्णय घेतात, ज्या पद्धतीने नजर त्या फायलींवर ठेवतात हे लक्षात घेतात, नगरविकास प्रामुख्याने नगरविकास खात्याच्या फायलींवर ज्या पद्धतीने नजर ठेवली जाते हे लक्षात घेतल्यानंतर आपल्याला कळेल की या उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये खूप सॉफ्ट कॉर्नर आहे असं नाही, अशी आता परिस्थिती राहिलेली नाही. त्या दोघांमध्ये निश्चितच स्पर्धा निर्माण झाल्यामुळेच ते एकमेकाला रोखण्याचा प्रयत्न करतात.
पण आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तर Eknath शिंदेची स्ट्रॅटेजी काय आहे? कारण त्यांना उद्धव ठाकरेंची जी शिवसेना जिची सत्ता महानगरपालिकेवर आहे ती कुठे ना कुठे कमजोर करावी लागेल, तर त्यांची स्ट्रॅटेजी कशी चालली आहे? अनेक जण जे आहेत uddhav thackeray गटाचे ते Eknath शिंदेकडे येतात, त्याचं कारण काय?
एकतर मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर करायचा, सत्तेचा वापर करायचा, पदांचा वापर करायचा आणि या पदांच्या माध्यमातून अपोजिशनचे जे काही आमदार असतील किंवा अपोजिशनचे नगरसेवक जुने असतील, माजी नगरसेवक असतील, कार्यकर्ते असतील, त्यांना आपल्याकडे घेण्याचा जो ओघ जो आहे तो प्रामुख्याने सत्तेमध्ये Eknath शिंदेकडे अजून जोरात सुरू आहे. कारण तिथे मिळणारी पदं असतील, कुठली काय महामंडळ असतील आणि अनेक काही सरकारमध्ये पदं निघतात, ही पदं जर आपल्याला जर मिळाली तर आपल्या ह्या बाहेरच्या कार्यकर्त्यांना देण्याचं जे काही ते आश्वासन दिलं जातं आणि ह्या आश्वासनाच्या माध्यमातून मग शिवसेनेचे असतील, congress चे असतील, जुन्या यांचे, शरद पवारांच्या यांचे, ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना आपल्याकडे घेण्याचा जो काही प्रकार सुरू झाला आहे त्याच्यामुळे महानगरपालिकांच्या वेगवेगळ्या वार्डांमध्ये Eknath शिंदेची ताकद ऑटोमॅटिक वाढत चालली होती आणि वाढणारी ताकद जर
पण आता Eknath शिंदेची ताकद वाढली काही काही वॉर्डमध्ये. मी तर ऐकलं की 70 पेक्षाही जास्त माजी नगरसेवक Eknath शिंदेकडे आले.
मोठ्या प्रमाणात म्हणजे माजी नगरसेवक शिवसेनेचे आहेत, congress चे आहेत, नंतर शरद पवारांच्या गटाचे आहेत. नवी मुंबईमध्ये प्रामुख्याने हे सगळं घडतंय, मुंबईमध्ये घडतंय. या सगळ्या कार्यकर्त्यांना वेगवेगळी आमिष दाखवायची, मग पदांची आमिष दाखवायची, आर्थिक आमिष दाखवायची, लढण्यासाठी ताकद देण्याची आमिष दाखवायची. या सगळ्या आमिषांच्या माध्यमातून ह्या इतर पक्षांच्या लोकांना आपल्याकडे घेण्याचा हा जो ओघ जो आहे ना, तो आता गेल्या काही दिवसापासून सर्वात मोठा ओघ तो Eknath Shinde यांच्या शिवसेनेकडे आहे. आणि हा जर ओघ वाढत गेला तर
मग तो शिंदेकडे का जातो, तो भाजपाकडे का जात नाही? कारण भाजपचा मुख्यमंत्री.
बरोबर आहे, भारतीय जनता पक्षाकडे ऑलरेडी म्हणजे त्यांच्याकडे असलेली पदं जी आहेत ही मर्यादित असलेली पदं आणि कार्यकर्त्यांचा प्रचंड भरणा आहे, त्यांनाच काहीतरी द्यायला नाहीये. जुन्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना साधं एसीओ पद पण मिळत नाही, पण नव्या लोकांना द्यायचं असेल तर द्यायचं कुठून असा प्रश्न निर्माण झालाय. कार्यकर्त्यांची संख्या तिकडे जास्त आहेत पण पदं मर्यादित आहेत. इथे कार्यकर्त्यांची संख्या कमी आहेत पण पदं आहेत मर्यादित, पण पदांच्या मानाने कार्यकर्त्यांची संख्या कमी असल्यामुळे अनेकांना देता येऊ शकतं Eknath Shinde यांच्या शिवसेनेला, तसं भारतीय जनता पक्षाचं नाही.
मध्यंतरी गणेश नाईक आणि Eknath Shinde असाही संघर्ष सुरू होता, जनता दरबार घेण्यापर्यंत गणेश नाईक गेले होते ठाण्यामध्ये.
खरं म्हणजे गणेश नाईक हे तिथे संपर्क मंत्री आहेत. संपर्क मंत्री असतानाही भारतीय जनता पक्षाचं काम तिथे कसं चाललंय, मंत्री म्हणून आपल्याला काय अधिकार आहेत, या अधिकाराच्या माध्यमातून ते नवी मुंबईमध्ये जनता दरबार घेतातच, पण मधल्या काळामध्ये त्यांनी ठाण्याला जनता दरबार घेतला, जिथे खरं म्हणजे सर्वाधिकार जो आहे तो Eknath Shinde यांचा असतानाही ठाण्यामध्ये त्यांनी जाऊन असा जनता दरबार घेणं हे म्हणजे Eknath Shinde आंना अनुचित वाटणं हे स्वाभाविक आहे.
आताही काही कमेंट केले गणेश नाईकांनी, इथे खूप अधिकार चालवले, आता चाललं नाही.
प्रामुख्याने नवी मुंबईमध्ये वेगवेगळे जे काही निर्णय घेतले गेले, हे निर्णय जे आहेत ते प्रामुख्याने नगरविकास खात्याच्या माध्यमातून घेतले गेले. अर्थात ते Eknath Shinde आंनी घेतले गेल्यामुळे नवी मुंबईतले सर्वेसर्वा स्वतःला म्हणणारे Eknath Shinde यांच्या अधिकारावर काही निर्बंध आले. हे निर्बंध हे त्यांना पटण्यासारखे नाहीत. आतापर्यंत त्यांना म्हणजे पूर्ण स्वातंत्र्य होतं, तसं स्वातंत्र्याने त्या महानगरपालिकेमध्ये सगळं काही करता येत नाही, कारण आयुक्त त्यांचं ऐकण्यापेक्षा नगरविकास खात्याच्या मंत्र्यांचं किंवा उपमुख्यमंत्र्यांचं ऐकतील. मग या सगळ्या परिस्थितीमध्ये जर आपले अधिकार मिळत नसतील तर ते मिळवण्यासाठी या दोघांच्या मधला संघर्ष तिकडे ऑटोमॅटिक दिसायला लागलाय. ते नवी मुंबईत प्रामुख्याने
पण शीतयुद्ध सुरू आहे असं वाटतं की नाही?
100% निश्चितच शीतयुद्ध सुरू आहे आणि या शीतयुद्धाचा परिणाम आगामी इलेक्शनमध्ये दिसून येईल.
अजून थोडंसं सुरू. एकूणच देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी जे महत्वाचे प्रोजेक्ट्स आहेत त्याचे अधिकार आपल्याकडे काढून घेतल्याची माहिती जी समोर येते त्याच्यावर मी माहिती घेण्याचा प्रयत्न केला प्रवीण पुरव ज्येष्ठ पत्रकार यांच्याकडून. मी इथेच थांबतो. पुढे जर्नलिस्ट सचिन साहेब, Vilas Rathod, news state Maharashtra.